नमस्कार. Mukhymantri Yuva Karya Prashikshan Yojana सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्याचं जे तुमचं मानधन रखडलेलं आहे ते का रखडलेलं आहे, तर शासनाकडे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यासाठी सध्या निधी उपलब्ध नाहीये. त्या निधी उपलब्ध नसल्यामुळं शासन सांगत आहे की तुमचं आधार व्हेरिफिकेशन करा, आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं मानधन जमा होईल. पण खरी अडचण शासनाकडे जो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो मानधन आहे ते रखडण्याचं मुख्य कारण आहे की शासनाकडे ती योजना राबवण्यासाठी सध्या निधी उपलब्ध नाहीये. जसं तुम्ही बघत आहात की लाडकी बहीण योजना असेल किंवा कुठलीही योजना असेल, ती राबवायची असेल तर त्याच्यासाठी जो निधी आहे तो निधी उपलब्ध करून द्यावा लागतो. तो निधी उपलब्ध असल्यामुळे असल्यावर तो किती काळासाठी आहे आणि किती निधी आहे आणि हा योजना किती काळासाठी राबवायची, या सगळी याची अंमलबजावणी करून त्यानंतर ती योजना राबवल्या जाते आणि त्यानुसार त्याची तरतूद करून त्या योजनेचं सर्व अंमलबजावणी होत असते. त्यामुळं ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं फेब्रुवारी पर्यंत जे कॉन्ट्रॅक्ट होतं सहा महिन्याचं, तर त्यांना तिथपर्यंत मानधन जमा झालेलं असेल, काहींचं नसेल झालं, पण ज्यांचं मार्च पर्यंत होतं त्यांना फेब्रुवारी मार्च अशा दोन तीन महिन्यांचं जे मानधन आहे ते जमा झालेलं नाहीये. आणि आता सुद्धा जो तुम्हाला एप्रिल महिना येऊन गेला त्याचं सुद्धा तुम्ही तुमच्या आस्थापनेला तुमचं हाजरी अहवाल जमा करायचं सांगितलेलं असेल, हाजरी अहवाल जमा करायचं सांगितलेलं असेल तर तुम्ही तुमचा हाजरी अहवाल जमा करा. कारण ही योजना अजून पाच महिने जे वाढलेलं आहे त्या वाढलेला पाच महिन्याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ही योजना एप्रिल पासून कंटिन्यू करायची होती. त्यामुळं तुमचा एप्रिल महिन्याचा सुद्धा तुम्हाला तुमचं मानधन, तुमचा हजेरी अहवाल जमा करायचा आहे. मान्य आहे सगळ्याला, तुम्ही आधार व्हेरिफिकेशन केलं, सगळ्या गोष्टी केल्या, तरी सुद्धा काही ठिकाणी काही ठिकाणी आस्थापनेत जॉईनिंग परत रिजॉईनिंग करून घेतलेली नाहीये. का रिजॉईनिंग करून घेतले नाहीये? कारण तिथपर्यंत तुम्ही पोहोचले नाही. सगळ्या जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही ज्या आस्थापनेत काम करताय तिथं जा, त्यांना जाब विचारा की का आम्हाला आमची रिजॉईनिंग करून घेत नाहीये. तीस एप्रिल पर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची रिजॉईनिंग होणं अपेक्षित होतं, असं त्यांनी लेटर सुद्धा जो जी आर काढलेला होता त्या जी आरमध्ये सुद्धा नमूद केलेलं होतं. मग का परत प्रशिक्षणार्थ्यांची रिजॉईनिंग करायला लेट झालं? तर तुम्ही तिथं जाब विचारा, तुमच्या आस्थापनेकडे जा, तुम्ही जर जिल्हा कार्यालयाकडे असाल तर कौशल्य विकास विभागाला भेट द्या. सगळ्यांनी एकत्र येऊन या प्रश्न विचारा. फक्त तुम्ही एकटे विचारताय, ग्रुपवर विचारताय, तर ग्रुपवर विचारून किंवा याला त्याला फोन लावून विचारून काही फायदा होणार नाही. तुम्हाला सगळ्यांना एकत्र येऊन त्यांना तिथं हे प्रश्न विचारणं आहे. जेव्हा तुम्ही सगळे एकत्र येऊन जर त्यांना प्रश्न विचारले तर नक्की ज्याही जिल्ह्यामध्ये ज्याही आस्थापनेच्या लोकांनी एकत्र येऊन बळभक्कमपणे सगळ्यांना त्यांना प्रश्न विचारले, त्यांची रिजॉइनिंग त्यांना करून घ्यावं लागली, त्यांनी रिजॉइनिंग करून घेतली. त्यामुळं जेवढे काही रिजॉइनिंग करायचे राहिलेले असन ज्याही आस्थापना, तर लवकरात लवकर तुम्ही त्यांना भेटा. सगळे एकजुटीने, एक दोन जण तीन जण भेटू नका, सगळे एकत्र जा, एक तारीख ठरवा आणि त्यांना भेटा आणि तुमची रिजॉइनिंग करायची कधी, आमचं जे मानधन आहे कधी जमा होणार, या सगळ्या प्रश्नावर त्यांच्यासोबत चर्चा करा. ते काय म्हणताय सगळे असल्यावर ते नक्कीच त्याच्यावर तोडगा काढेल आणि तुमचे सगळे जे मार्ग रखडलेले आहे त्याच्या मार्गी लागावा लागेल, त्यांना जे मार्ग आहे ते लावावा लागेल. त्यामुळे सांगतोय सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना की तुम्ही लवकरात लवकर तुमचं रखडलेलं मानधन आहे, तुमचं आधार व्हेरिफिकेशन तुम्ही केलेलं आहे, तुम्ही जे जे त्यांनी डॉक्युमेंट सांगितलेले होते ते सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे रेडी आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही आता सध्या सुद्धा काम करत आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असून सुद्धा तुमची आस्थापना तुमची रिजॉइनिंग करून घेत नाहीये, तर हे कुठंतरी एक दुःखस्पद गोष्ट आहे की तुम्ही सगळं एवढं मानधन तुम्हाला भेटत नाही तरी सुद्धा तुम्ही स्व खर्चाने काम करत आहात. एवढं छान जेवढे पण शिक्षक आहेत तेवढ्यांना समर कॅम्प राबवायला सांगितलेलं आहे, ते समर कॅम्प राबवत आहे. सगळ्या गोष्टी शासनाने जेवढ्या काही सांगितलं आहे त्या सगळ्या गोष्टी प्रशिक्षणार्थी करताय, तरी प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन करण्यासाठी शासन कुठंतरी माग काना गाना करतंय. हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी शासनाकडे जाणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या आस्थापनेत काम करताय त्या आस्थापनेला तुम्हाला जाब विचारणं आहे की आमचं जे मानधन आहे ते का रखडलेले आहे आणि ते मानधन कधी होणार आहे, त्यानंतर आमची रिजॉइनिंग कधीपर्यंत करून घेणार आहे, रिजॉइनिंगची प्रोसेस कधी करून घेणार आहे. जे तुमचे पाच महिने वाढून भेटले त्या पाच महिन्याचा तर तुम्हाला लाभ नक्कीच भेटला पाहिजे. मी सगळ्या तुमच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या बाजूने आहे आणि नक्कीच या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जेवढं काही मानधन रखडलेलं आहे, जेवढं काही अडचणी आहे त्या लवकर लवकरात शासनाला सोडवावं लागेल आणि शासनाने त्यानुसार प्रशिक्षणार्थ्यांच्या हेतून लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे शासनाने लाडकी बहीण योजना राबवली आणि ती लाडक्या बहीण योजनेची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने सुरू आहे, पण लाडक्या भावाचं काय? लाडका भाऊ पण शासनाने ऐन निवडणुकीच्या काळामध्ये सुरू केलेली ही योजना आहे, पण लाडक्या बहिणीची तर बरोबर तरतूद होत आहे, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणून निधी बरोबर उपलब्ध करून देत आहेत आणि त्यांची योजना सुद्धा दर महिन्याला त्यांचे जे हप्ते आहेत, पैसे पडत आहेत. मग लाडक्या भावाचं का, लाडक्या भावाला का वाईट टाकलं शासनाने, लाडक्या भावाकडे का लक्ष देत नाहीये? या सगळ्या गोष्टींची चर्चा करणं, या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी त्यांना करून लावणं हे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं काम आहे. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी शासनाकडे जाऊन शासनाला हा जाब विचारणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की लवकरात लवकर तुमच्या आस्थापनेला, जिल्हा कौशल्य विकास विभागाला तुम्ही जिथं तुमचं जवळ आहे तिथं लवकरात लवकर भेट द्या आणि या सगळ्या प्रश्नाचा तोडगा करण्यासाठी सगळ्यांनी एकजूट येऊन या सगळ्या प्रश्नावर तेव्हाच तोडगा निघणार आहे. त्यामुळं सगळे प्रशिक्षणार्थी तुमची रिजॉइनिंग सुद्धा होईल, तुमचं आधार व्हेरिफिकेशन सुद्धा होईल आणि तुमचे मानधन सुद्धा जमा होईल. या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की करा. आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीने नवीन तुमच्यासाठी अपडेट, नवीन काही माहिती येत असेल येत असते, आपण घेऊन येत असतो तुमच्यासाठी. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.